नमस्कार, मी कल्पना नवीन एक रेसिपीमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे ना इंद्रायणी तांदळापासून खिचडी बनवायची आपल्याला आणि ती पण घरच्याच मिक्स डाळी आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. आता खिचडी खूप छान झालेली होती. नेहमीच आपण आहे ना बासमती तांदळापासून भात बनवतो, खिचडी बनवतो, पण इंद्रायणी तांदळापासून खिचडी बनवली ना अप्रतिम लागते आणि सुगंध तर खूप छान येतो. इंद्रायणी भात जरी घरामध्ये बनवला ना तर सुगंध पण खूप छान येतो. आता माझ्याकडे ना नेहमी इंद्रायणी तांदूळ असतात माझे घरचे. चला आता आपण झटपट इथे खिचडी कशी बनवायची ते बघू. आता इथे बघा काही डाळी आणि तांदूळ घेतलेले. आता एक वाटी इथे बघा मी इंद्रायणी माझा घरचा तांदूळ घेतलेला आहे. हे बघा अजून मी अर्धी वाटी घेणार आहे, तो नंतर पुढे तुम्हाला दाखवते. आता इथे बघा ही मसुराची डाळ घेतलेली आहे आणि ही जात्यावरतीच आम्ही गावाला घरच्या घरी भरडलेली आहे. ही हरभऱ्याची डाळ आहे, घरचीच आहे माझी. ही उडदाची डाळ आहे, सालाची आहे. हे बघा ही पण घरची, म्हणजे डाळी सर्व घरच्याच आहे. आणि ही आहे गावठी वाटाण्याची डाळ, अगदी छोटे छोटे गावठी वाटाणे असतात त्याची ही डाळ आहे. आणि त्याच्यानंतर आता इथे बघा अख्खा मसूर आहे. हा अख्खा मसूर आहे ना काही असा पण आणते मी आणि काही असा भरडून आणते, म्हणजे जात्यावरती, म्हणजे आपल्याला दोन्ही डाळी करता येतात, अख्खा मसूर पण आणि ती दुसरी पण. आणि तुरीची थोडीशी दुकानची डाळ घेतलेली. आता माझ्याकडे घरामध्ये होत्या ह्या डाळी आणि पौष्टिक होती आपली खिचडी, म्हणून मी ह्या डाळी पण थोड्या थोड्या टाकत असते. हे बघा 1.5 वाटी इथे ना तांदूळ घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता ज्या डाळी घेतल्या ना त्या मी सर्व याच्यामध्ये घालून घेते आणि आपल्याला 2-3 पाण्यानं स्वच्छ डाळी धुवून घ्यायच्या आहे. चला आता त्याच्यानंतर हे बघा पाणी घालून डाळी धुवून घेते. आता तुमच्याकडे नसतील तर नाही घातले तरी चालेल. आता याच्यामध्ये फक्त मी मुंगाची डाळ घातलेली नाही आहे, कारण का माझ्याकडे नव्हती म्हणून. आता इथे बघा तेल घालून घेतलं, मोहरी घातली, जिरं घातलं, एक हिरवी मिरची घातली आहे, उभा चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे, कढीपत्ता घातला. आता आपण कांदा थोडासा तळून घेऊ. आता त्याच्यानंतर आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर थोडीशी खलबत्त्यामध्ये अबडधोबड ठेचून घेतलेला आहे, ठेचा तो घातलेला आहे. मी कोणत्याही भाज्यांमध्ये घालते, मला आवडतो, चव पण छान लागते भाजीला. आता एक शिमला मिरची घातलेली, उभी चिरलेली आहे, 2-3 तुकडे फ्लॉवरचे घातलेले, मुलांना आवडतं म्हणून मी घालते. इथे बघा एक बटाटा फोडी करून घातलेला आहे, हिरवे वाटाणे घातलेले, शेंगा होत्या माझ्याकडे, टोमॅटो घातलेला आहे एक उभा चिरूनच. आणि आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
आता हळद घालून घेतलेली आहे. घरगुती काळं हे तिखट घातली म्हणजे काळा मसाला आहे, तो पण आम्ही उखळामध्ये केलेला आहे गावाला. बऱ्याच गोष्टी गावालाच मी करते. आता इथे बघा हा गरम मसाला आहे, तो 1 चमचा घातलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही खिचडी तुम्ही तुपामध्ये पण करू शकता, पण मी नंतर जेवणाच्या वेळेस तूप वरून खायला घेतल्यानंतर टाकून घेते. आता जी डाळ तांदूळ वगैरे सर्व सर्व स्वच्छ धुवून ठेवलं तर ते बघा मिक्स करून घ्यायचं याच्यामध्ये. चला मिक्स झालेलं आहे. आता याच्यामध्ये ना आपल्याला आहे ना गरम पाणी घालायचं आहे. हे बघा चला गरम पाणी घातलेलं आहे. आता मी इथे ना कुकरचं झाकण लावणार नाही, असंच शिजून घेणार आहे भात. हे बघा मिक्स झालेलं आहे. आपल्याला त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. चला आता इथे उकळी आल्यानंतर आपल्याला थोडासा गॅस कमी करायचा. मिक्स झालेला आहे. हे बघा उकळी आलेली आहे. आता गॅस कमी करते आणि आपल्याला याच्यावरती आता झाकण ठेवायचं आहे. आता तुमच्याकडे ज्या घरामध्ये भाज्या असतील त्या तुम्ही घालायच्या. आता माझ्याकडे होते आणि मी अशी खिचडी करत असते, मुलं पण खातात, पोटात भाज्या पण जातात. चला इथे बघा झाकण ठेवलं तर 5-10 मिनटं. हे बघा थोडंसं पाणी आहे अजून, थोडंसं दिसतंय तुम्हाला, थोडीशी ओली खिचडी. आता हे बघा मिक्स करून घेते. परत आपल्याला झाकण ठेवायचं आहे 5 मिनटासाठी आणि नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला खिचडी शिजवून घ्यायची आहे. त्याच्यानंतर पूर्ण आता इथे बघा थंड झाल्यानंतरच तुम्हाला दाखवते. चला आता इथे बघू शकता पूर्ण थंड झालेली आहे, म्हणजे गॅस बंद केल्यानंतर 5-10 मिनिटांनी तुम्हाला दाखवते. हे बघा खिचडी आपली तयार झालेली आहे, बघू शकता. चला रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप धन्यवाद.